Hello friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत चहासोबत खाल्ली जाणारी कुरकुरी शंकरपाळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी सर्वात आधी एक मोठा बाउल भरून मैदा घेतलेला आहे, तो एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर त्या मैद्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. ओव्याला मी हातावरती थोडंसं क्रश करून घेते, त्याने ओव्याचा थोडासा सुगंध वाढतो पदार्थामध्ये आणि छानही लागतो म्हणून. आणि चवीपुरतं मीठ आणि यामध्ये आता एक चमचा साखर घालायची आहे. साखरेने तिखटाची जी चव आहे ती खूप छान वाढते, टेस्टी होतात. आणि अर्धी वाटी गरम केलेलं तूप घालून घ्यायचं आहे. तुपाने छान असा शंकरपाळीला कुरकुरीतपणा येतो. तर आता ह्या तुपाला हे जेवढं आपण सगळं त्याच्यामध्ये साहित्य घातलं आहे ते व्यवस्थित एकजीव आता करून घेऊयात. मैद्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता मैदा आपला छान मिक्स करून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण पाणी घालून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी आपल्याला हळूहळू घालून घ्यायचं आहे, जसं लागेल तसं पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मैद्याचा असा घट्टसर गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर जेवढं ह्या पिठामध्ये पाणी बसेल तेवढं आपल्याला पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पीठ मळायचं नाही आणि खूप सैल देखील असं मळायचं नाही. बघा, पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. तर आता आपण ह्या पिठाला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवून देणार आहे. पीठ छान असं व्यवस्थित याने मुरलं जाईल. तर वीस मिनिट आपले झालेले आहे. पुन्हा एकदा या पिठाला आपण छान असं मळून घेणार आहोत. पीठ छान मळलं गेले की शंकरपाळी देखील खूप छान अशी खुसखुशीत होते, म्हणून पिठाला मळण्याची मेहनत जरा जास्तच घ्यायची आहे. त्याला पाच मिनिट असं पुन्हा मळून घ्यायचं आहे. अर्धी वाटी सुक्का मैदा घ्यायचा आहे आणि ह्या पिठाचा आपल्याला एक गोळा तोडून घ्यायचा आहे. छान आता या गोळ्याला आपल्याला पोळपाटावर घेऊन असं पातळ लाटून घ्यायचं आहे. याची छान आपल्याला एक मोठी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटताना आपल्याला खूप अशी पातळ लाटून घ्यायची आहे. पातळ लाटल्यामुळे जे आपले शंकरपाळी आहे ती छान अशी कुरकुरीत होते आणि पटकन तळली जाते आणि टेस्टी देखील खूप लागते. त्यामुळे आपल्याला ही लाटताना खूप अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला याला पातळ लाटायची आहे. चपाती बऱ्यापैकी आपली पातळ लाटली गेलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चपातीची पातळ बघा, एवढी पातळ साईज आपल्याला हवी आहे. तर आता आपण याला कट करून घेत आहोत. तर च चपातीचा शेप आपल्याला चौकोनी बनवून घ्यायचा आहे. त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहे अशा सुरीने आणि मधला जो चौकोन आहे त्याला चौकोनी असा शेप द्यायचा आहे आणि दोन दोन इंचाच्या आपल्याला याच्या तीन पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता असे उभा आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, पातळ शेप द्यायचा आहे कुरकुऱ्यांसारखा आपल्याला. आता उरलेलं पिठाच्या आपल्याला सर्व याच पद्धतीने शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझं हे पूर्ण कट करून झालेलं आहे. तर तुम्ही याचा शेप इथे बघू शकता, खूप छान असा पातळ उभ्या आकाराचा शेप तयार करून झालेला आहे. तर आता साईडला आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर गरम तेलामध्ये आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, फार हाय फ्लेमवरती आपल्याला या शंकरपाळ्या तळायच्या नाही आहेत. तर medium to high, high to low फ्लेमवरतीच आपल्याला याला तळायचं आहे आणि सर्व शंकरपाळ्या शंकरपाळ्या अशा अलगद तेलात सोडायच्या आहे, जेणेकरून तेल अंगावरती उडलं नाही पाहिजे याची देखील काळजी घेतली पाहिजे. तर तुम्हाला ज्या कलरवरती तळलेल्या शंकरपाळ्या आवडतात, फार अशा डार्क किंवा थोड्याशा अशा पांढऱ्यासर, त्या पद्धतीवर तुम्ही तळून घेऊ शकता. तर मी इथे फार असा डार्क नाही करत आहे, थोड्याशा गोल्डन कलरवरतीच तळून घेते आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर शंकरपाळीला खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर मी इथे शंकरपाळी काढून घेते आहे साईडला एका प्लेटमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असं शंकरपाळी आपल्या बनून तयार झालेला आहे. तर चवीला देखील खूप छान लागतात त्या शंकरपाळी. तर फ्रेंड्स, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि वेळात वेळ हा काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.